आमची मागणी एवढीच आहे, आमचं आरोग्य उपकेंद्र लवकरात लवकर काम सुरू करण्यात यावा.
कुठून आलात?
आम्ही नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर.
या अगोदर आपण कोणाला काही निवेदन वगैरे दिलेले आहे का?
सर्व डिपार्टमेंटला निवेदन देऊन थकलेलो आहे आम्ही आता.
काय प्रकरण काय आहे नेमकं?
त्याचे चार महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघालेली आहे, परंतु हे ठेकेदार जाणीवपूर्वक त्याला विलंब करत आहे. तो कशामुळे विलंब करतो, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे आम्हाला काही सांगता येणार नाही, पण त्यांनी ते दबावाला बळी न पडता जर काम चालू केलं तर चांगलं राहील.
तुम्हाला आमरण उपोषण करण्याची गरज काय पडली नेमकं?
अहो, ते निर्णयच घेत नाही ना तोपर्यंत आमच्या गावाच्या आरोग्याच्या समस्या बिकट झालेल्या आहे. आम्हाला जवळपास दहा पंधरा किलोमीटर पायी जाऊन आणि तिथे उपचार करणं शक्य नाही आता या गोष्टी.
या अगोदर कोणी आपला आमदार वगैरे कोणाला काही आपण निवेदन वगैरे काही दिलेले?
सर्वच लोकांना निवेदन दिलेले, कोणी शिल्लक ठेवलं नाही.
तुम्ही उल्लेख केलेला आहे काही त्या आरोग्य केंद्राचं पहिले उद्घाटन झालेलं आहे, डबल उद्घाटनाचा घाट घातला गेलेला आहे.
हा डबल उद्घाटनाचा घात.
हे याच्यात राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं का?
राजकारण आहे असं वाटतंच, उघड उघड वाटतंय असं.
उघड उघड राजकारण.
आता तुम्ही पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आम्ही शेवटच्या एक श्वासापर्यंत इथं आमरण उपोषण करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
रावसाहेब पाटील सावंत, नगिना पिंपळगाव.
उद्घाटन करून काम चालू नाही केलं.
साहेब, काय मागणी आहे?
मी बाबासाहेब तागड, सरपंचपती, नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आमची या उपआरोग्य केंद्राविषयी बऱ्याच दिवसाची मागणी होती, पण ती मागच्या वर्षी सिद्धू भाऊ यांनी ती मार्गी लावली आणि राजेश भैया टोपे हे आरोग्यमंत्री असताना त्यांच्या काळात हे पूर्ण आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे. पण आता हे स्थानिक प्रतिनिधी म्हणा किंवा मग आता ज्या आम्ही ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे तो हेतू पुरस्कार हे कामाचा लांबणीत टाकत आहे.
तुम्ही त्याच्याशी काही ठेकेदार असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी तुम्ही काही संपर्क केला आहे का? पत्रव्यवहार झाला आहे का?
पूर्ण अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार झाला, ठेकेदाराशी फोनवर कॉन्टॅक्ट झाला. ते फक्त एक एक दोन दोन दिवसाची आम्हाला मुदत देता, उद्या चालू करतो, परवा चालू करतो. पण अद्याप आता तीन महिने झाले, त्याच्यात त्यांनी कशाचं बी हे केलेलं नाही. उद्घाटन झालेलं आहे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे येऊन स्वतः उद्घाटन झालेलं आहे आणि आता परत तो उद्घाटनाचा घाट घालीत आहे.
स्थानिक राजकारणामुळे हे काम रखडलंय असा तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
हा असा अंदाजच वाटतो सर आम्हाला.
याबाबत तुम्ही सीओ साहेबांशी काही बोललात का? सीओ साहेबांनी काय उत्तर दिलं?
शिवसाहेबांनी सांगितलं होतं मागच्या पंधरा दिवसापूर्वी शनिवारी चालू करतो बोलले ते काम सव्वीसला, पण काही काम ते आलेलंच नाही ठेकेदार.
धन्यवाद. आपलं नाव?
बाबासाहेब तागड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
समोर समोर.
हा.
असं धरलं. रेडी.
सर, किती दिवसापासून तुमच्या गावाचं काम चालू झालं नाही आणि ठेकेदारासोबत काय तुमची चर्चा झाली?
जवळपास तीन साडेतीन महिने होत आले आतापर्यंत. आम्ही दोन चार वेळेस त्यांना फोन केले, त्या फोनला पण ते काही रिस्पॉन्स देत नाही आणि करतो काम चालू करतोय म्हणतो.
काय ठेकेदाराच्या अडचणी काय आहेत?
ठेकेदार अगदी प्रशासनाची अडचण नाही सांगत, परंतु सांगतो का स्थानिक आमदार साहेबांना उद्घाटनाला आणावं लागेल, उद्घाटन नव्यानं उद्घाटन करून नंतरच काम चालू करू.
आमच्याजवळ तर अशी माहिती आहे, स्थानिक ग्रामपंचायत जी जी कमिटी आहे ती आणि स्थानिक नागरिक मिळून सनी त्याला सुविधा द्यायला तयार आहेत. त्याला स्टील झालं, लोक खडी झालं, रेती झाली पुरवायला सुद्धा तयार असतानाही हे काम बंद करण्यात आलं, हे खरं आहे का?
अगदी बरोबर. आम्ही त्याला भरपूर म्हणजे आमचे मित्र आणि ग्रामपंचायतचे मेंबर, सरपंच, उपसरपंच सर्वांनी मागणी केली का बा तुझे काम नसेल होत तर आम्ही स्वतः मदत करतो, परंतु काम चालू कर. आज ठामपणे सरपंचांनी सांगितलं, सरपंचाचे मेंबर लोकांनी सांगितलं, माजी सरपंचांनी सुद्धा मागणी केली का तुम्ही काम चालू करा, जर तुमच्याकडे आर्थिक अडचण असेल तर आम्ही स्वतः मला स्टील आणि सिमेंट देतो, पण काम चालू करा, आमची अडचण दूर करा.
तुम्ही त्याच्याशी काही कॉन्टॅक्ट केला आहे का?
हो का, आमच्या सरपंच साहेबांनी कॉन्टॅक्ट केले ना.
याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही तुम्ही बोललात, पत्रव्यवहार झाला?
हो, जिल्हा परिषद शिव साहेबांकडे आमचं शिष्टमंडळ आलं होतं. त्यानंतर विरोधी पक्ष दानवे साहेबांना पण भेटलो आम्ही त्या दिवशी. त्यांनी आम्हाला सांगितलं की सव्वीस तारखेचा अल्टिमेटम दिला होता संबंधित कॉन्ट्रॅक्टरला, का सव्वीस पर्यंत काम करतो असं कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं. त्यानंतर अद्याप त्यांनी काही कुठल्या प्रकारचे आम्हाला फोन नाही, कुठल्या प्रकारची सूचना नाही त्याच्या गावाला. मग आम्ही याच्यानंतर निर्णय घेतला की आता उपोषणाशिवाय पर्याय नाही.
आज उपोषणाला बसायच्या पहिले तुम्ही तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे, ठेकेदार आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला होता?
आज तर आम झाला होता, आमचे सिद्धार्थ भाऊंचा झाला होता, आमचा नाही झाला.
धन्यवाद. आपलं नाव?
राधाकिशन गजानन खवले, नगिना पिंपळगाव.
ग्रामपंचायत सोबत सरपंच सगळेच आहे. काय यांना उपोषणाची वेळ आलेली आहे मतदारसंघामध्ये तुमची?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून आज खरोखरच आज इतकं चांगलं प्रगतिशील काम जे प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन होता होता त्यात फक्त ठेकेदारांनी विलंब करतो त्या कामाला. मी त्या ठेकेदाराचा पहिल्यांदा निषेध करतो, कारण मी आल्या आल्या त्याला दोन तीन फोन लावले, हॅलो म्हणला, परत त्यांनी उचललं नाही. पण असे बोगस ठेकेदाराचं करून काम करून काढून दुसऱ्या ठेकेदाराला देऊन त्वरित चालू करावं, कारण आज आमच्या शेतकरी कुटुंबातील लोकांना ह्या चांगल्या कामाला जर उपोषण करावं लागत असलं तर मला तरी वाटतं. आणि स्थानिक आमदाराला त्यात काही उद्घाटन झाल्यानंतर इंटरेस्ट घ्यायची काही गरजच नाही. स्थानिक आमदाराला ह्याच लोकांनी मागच्या वेळेस निवडून दिलेलं आहे ना, हेच लोक इथे मतदान करणारे, बरोबर आहे की नाही? राजकारणामध्ये चढ उतार चालू राहतो, पण सामान्य लोकांना जर इथपर्यंत संभाजीनगरला येऊन जर उपोषण करत हे या गोष्टीचा तर मी शिवसैनिक म्हणून निषेध करतो. आणि ठेकेदाराला सांगतो, तुला काय अडचणी असतील हे उद्धव साहेबाच्या माध्यमातून सांगतो, अंबादासजी दानवे साहेबाच्या माध्यमातून सांगतो, तर तुझी चाल आहे ना तुझ्यापाशीच राहून दे. जरा शिवसेनेच्या जर मग शिवसेना स्टाईलनं जर उत्तर दिलं तू उद्या कामाला लागशील, बरोबर आहे की नाही? मी हात जोडून विनंती करतो, त्या गावकऱ्याच्या वतीनं करतो, सर्व माझ्या परिसरातल्या वतीनं करतो तुम्हाला, का चांगलं काम आज तिथं होऊ राहिलं प्राथमिक आरोग्य केंद्राचं. ते चार दहा दहा वीस वीस किलोमीटर त्यांना दवाखान्यात जावं लागतं, तर ते आज चांगल्या प्रकारचं काम तिथं होत असताना त्याला विलंब करायची गरज नाही. आमदार असू दे का खासदार असू दे, त्यांना त्या गोष्टीचं काही घेणं नाही. उद्घाटन झालं झालं काम सुरू करून द्यायचं. त्यात काय लालची काम आहे का, कोणाला काही कमिशन लागतं काय? चालतं भाऊ, एखादं आमदारनं कमिशन मागितलं म्हणून काम बंद पडतं, एखाद्या गावातल्या स्थानिक पातळीनं नेत्याने मागितलं म्हणून बंद पडतं. अरे हे सोन्यासारखे लोक आहे. आणि आमदारला बी सांगतो मी, बोरणारे सरला, मी शिवसैनिक म्हणून, का साहेब मी तुमचा प्रचार केलेला आहे, दोन तीन हजाराची लीड मी पण तुला देईन, तुम्हाला देईल गाजगाव सर्कलमधून, आणि हे तुम्हालाच मतदान करणारे लोक आहे. आणि तुम्ही जर स्थानिक पातळीवर, मला तरी वाटतं गावखेड्यावर आमदारांनी राजकारण करू नये. जे काम आहे
संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकायची मागणी करणार का?
बिलकुल ब्लॅक लिस्टमध्ये टाका त्या ठेकेदारला. माझा तर फोन नाही उचलला ना, मी मराठवाड्याचा संपर्क प्रमुख असून त्याचा पिक्चर लावतो ना मी. आमची फोन उचलायचा ना, काय अडचण आहे ते समजत, पण फोनच नाही उचलायचं म्हणजे कसं काय? जर आमच्यासारख्याचे लोकप्रतिनिधीचे तो कॉन्ट्रॅक्टर फोन घेत नाही तर ह्या अशा गरीब जनतेचे समाज बांधवाचे काय फोन घेणार आहे? अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट नाही. मी असा माणूस आहे, मी इथं जिल्हा परिषदला आलतो दोन महिन्याआधी, चार महिन्याआधी, आणि इथं माझी भगनीला फक्त लघवीची व्यवस्था नसती, आणि मी नुसतं सांगून गेलो तर तिकडं प आठ दिवसात काम सुरू करायला लावलं, नाही तर पुरे जिल्हा परिषदला लॉक लावून देईन म्हणलं जर तुम्ही काम नाही केलं तर. माझ्या बाईटची दखल घेऊन त्यांनी ताबडतोब तिथं संडास बाथरूमची व्यवस्था केली. आम्ही बी शिवसैनिक आहे, आमच्यात बी ताकद आहे. आज सत्ता तुमची आहे, उद्या आमची येणार आहे, पण ह्या स्थानिक माझ्या सर्व समाज बांधवांना अशा अडचणी येता कामा नये. मी माझ्याकडून कॉन्ट्रॅक्टरला हो, आमदार महोदयाला सांगतो, तर मी विनंती करतो सगळ्या गावकऱ्याच्या वतीने, एक शिवसैनिक म्हणून, लोकप्रतिनिधीमधून आपण त्वरित काम सुरू सुरू करावे, कारण उपोषण करणं हे शेतकऱ्याचं काम नाही. आमदार साहेब हे उद्या परवा काम सुरू करतील, कॉन्ट्रॅक्टर बी करतील, आणि कॉन्ट्रॅक्टरने आपलं काम आपण करावं आणि उत्कृष्ट दर्जाचं ते काम झालं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला बी सांगतो, तुम्हाला जर हे काम, उद्धव साहेबाचा मराठवाड्याचा शिवआरोग्य सेनेचा संपर्क प्रमुख आहे.